कम्युनिटी सर्व्हिस वीकच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित तालुक्याचे आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूरजी, व्यासपीठावर उपस्थित ज्याचा आज वाढदिवस आहे डॉक्टर रोहित पवार, बाकी उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर विनोद गायकवाड यांनी जी परंपरा चालू केलेली होती आपल्या वाढदिवसानिमित्त ऑक्टोबर 9पर्यंत, 28 9 ऑक्टोबरपर्यंत सर्व्हिस कम्युनिटी वीक, तोच कित्ता आज रोहित पवार त्यांच्या मृत्यूनंतरही करत आहे. डॉक्टर विनोद गायकवाड स्वतः एक उच्च विद्याभूषित होते आणि एक बाजूलाच आमच्या सेंट पीटरच्या तिकडे मोठं कॉलेज त्यांचं होतं. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी खूप काही प्रगती केलेली होती, परंतु संदेश जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे करोनामध्ये काळाने त्यांना आपल्यातून ओढून घेतलं. परंतु त्यांची जी परंपरा सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक किंवा इतर सगळ्या, आता तो जो सर्व्हिस वीक वाचला गेला, अशा सगळ्या परंपरा रोहित गायकवाड आज पेपर वाचल्यामुळे तसं होतंय थोडंसं. रोहित गायकवाड यांनी ती परंपरा चालू ठेवलेली आहे आणि या माध्यमातून आपल्या सगळ्यांना समाजोपयोगी वस्तूचं वाटप केलं जात आहे. हा उपक्रम खूप चांगला आहे. याच्यापूर्वी देखील रोहित गायकवाडला सांगितलं की त्याने देखील ती वडिलांचा वारसा, शैक्षणिक सेवा चालू ठेवलेली आहे. यापुढे देखील त्याला गायकवाड सरांना ज्याप्रमाणे आम्ही सहकार्य करत होतो तसंच सहकार्य यापुढे देखील तुला लाभेल. तुझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.